मौजे भिंगार खळेवाडी येथील अतिक्रमण क्षेत्र नियमित करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून महसूल आणि वनविभाग यांच्याकडील शासन निर्णय 22 जुलै 2021 मधील 9(2) नुसार गायरान किंवा गुरचरण अथवा गावकऱ्यांच्या सार्वजनिक वापरातील जमीन कोणतीही व्यक्ती, खाजगी संस्था किंवा संघटना यांना कोणत्याही प्रयोजनासाठी मंजूर करण्यात येऊ नये अशी तरतूद आहे. सदरील जागा ही वरील नमूद केलेल्या शासन निर्णयामध्ये येत नाही. तथापि यापूर्वी सदरील जागेबाबत खळेवाडी भिंगार येथील ग्रामस्थांनी यापूर्वी केलेले अर्ज आणि त्यावर कार्यवाही होऊन याबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडून अतिक्रमण नियमित आदेश झाला आहे. तथापि सदर आदेशामध्ये 44 अतिक्रमण नियमित आदेश प्राप्त झाला होता, परंतु सदर जागेमध्ये काही रहिवासी राहिले होते. त्यानुसार पूर्ण विचारबाबत फेरसादर अर्ज करण्यात आला होता. त्यानुसार पुणे आयुक्त यांनी पूर्ण विचार आदेश 20 सप्टेंबर 1980 मध्ये मंजूर केला. तसेच जिल्हाधिकारी अहमदनगर यांनी सुनावणीसाठी 21 नोव्हेंबर 1980 रोजी पुनर्विलोकन करण्याचे ठरले होते आणि त्यामध्ये ज्या इसमांनी बांधकाम क्षेत्र सोडून मोकळ्या जागेवर अतिक्रमण केले त्यांना वहिवाट कृती मोकळी जागा ठेवून आहेत अशा अतिक्रमणांवर नियमानुसार कारवाई करण्यात येणार होती. परंतु झालेला प्रस्ताव सन 1993 पासून आपल्या कार्यालयात प्रलंबित असून शासन निर्णय नगर विकास विभागनुसार केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणानुसार सर्वांसाठी घरे या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. रहिवाशांचा अतिक्रमण नियमित करण्याबाबतचा प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडील प्रलंबित प्रस्ताव पूर्ण विचार करून नियमित करण्यात यावा याकरता शासनाच्या मूल्यमापनाप्रमाणे सर्व रहिवासी नजराणा भरण्यास तयार असून सध्या स्थितीत भिंगारमधील आहे त्या स्थितीत आणि बांधकामाप्रमाणे अतिक्रमण नियमित होण्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी सुहास मापारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी दादाभाऊ कळमकर, आनंद दळवी, शिवम भंडारी, संपत बेरड, सतीश पिंपळे, सिंधू बेरड, बाबा चव्हाण आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.